नमस्कार रसिक हो. ग्रेट शोमॅन राजकपूर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने आपण त्यांच्या कारकिर्दीच्या आठवणींचे व्हिडिओ सादर करत आहोत. त्यांच्या गाण्याच्या, सिनेमाच्या आठवणीचा हा भाग आज आपल्यासमोर सादर करतो आहे. भाग दुसरा. या आजच्या एपिसोडमध्ये राजकपूर यांनी RK बॅनर्सच्या व्यतिरिक्त इतर चित्रपटात ज्या भूमिका केल्या त्या चित्रपटांतील गाण्याच्या आठवणी आपण करूया. सुरुवात 1952च्या अनहोनी या सिनेमापासून. अनहोनीमध्ये राजकपूर नरगिस ही जोडी होती. संगीतकार मदन मोहन आणि हे गाणं राज कपूरसाठी गायलं आहे तलत महमूद यांनी. खूप लोकप्रिय गाणं आहे हे पण. मैं पागल मेरा मनवा पागल, पागल मेरी प्रीत रे, मैं पागल मेरा मनवा पागल, पागल मेरी प्रीत रे, मैं पागल. आणि 1952चाच एक चित्रपट ज्याचं नाव अंबर, यामध्ये राजकपूर नरगिस ही जोडी, संगीतकार गुलाम मोहम्मद आणि हे गीतसुद्धा राज कपूरसाठी गायलं आहे तलत महमूद, सॉरी रफी आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं हे लोकप्रिय ड्युएट आहे. हम तुम ये बहार देखो रंग लाया प्यार बरसात के महीने में, रिमझिम ये फुहार दिल गाय रे मलार एक आग ली सीने में, हम तुम ये बहार. हे अंबरमधलं गाणं होतं. आणि आता 1952चाच आशियाना हा चित्रपट, राजकपूर आणि नरगिस यांची भूमिका, संगीतकार रोशन आणि हे गीत गायले राज कपूरसाठी तलत महमूद यांनी. मैं दिल हूँ एक अरमान भरा, तू आके मुझे पहचान जरा, मैं दिल हूँ एक अरमान भरा. आणि 1959ला दो उस्ताद, यामध्ये शेख मुख्तार, राजकपूर आणि मधुबाला या कलाकार होते. संगीतकार OP Nayyar आणि OP Nayyar संगीतकार असल्यामुळे या चित्रपटातले 8 गाणे सगळे OP ठेक्यामधले आणि गायलेले आहे सगळे रफी आणि लताजी यांनी. यात खूप सगळीच ड्युएट्स गाजलेली आहेत. 8पैकी 6 गाणे हे ड्युएट सॉन्ग होते. त्यातलं हे रफी आणि आशा यांच्या आवाजातलं एक गाण्याची झलक. तेरे दिल का मकान सैया बड़ा आलीशान, बोलो बोलो मेरी जान है किराया कितना, ओ तेरे दिल का मकान सैया बड़ा आलीशान, बोलो बोलो मेरी जान है कराया कितना. आणि 1960 श्रीमान सत्यवादी, संगीतकार दत्ताराम, जे शंकर जयकिशन यांचे असिस्टंट होते. या श्रीमान सत्यवादीमध्ये राज कपूरची नायिका होती शकीला. यातलं मुकेशच्या आवाजातलं एक गाणं, हाले दिल हमारा जाने ना बेवफा ये जमाना जमाना, सुनो दुनिया वालो आएगा लौट कर दिन सुहाना सुहाना, हाले दिल हमारा. आणि यानंतरचा 1962मध्ये आलेला आशिक, याचे दिग्दर्शक होते ऋषिकेश मुखर्जी. यामध्ये राजकपूर, नंदा, पद्मिनी हे कलाकार होते. संगीतकार शंकर जयकिशन आणि हसरत जयपुरी गीतकार, शैलेंद्र ही जोडी. यामध्ये सुद्धा संगीतकार शंकर जयकिशननी 8 अशी बहारदार गाणी दिली, संगीतबद्ध केली, जी लता मंगेशकर, मुकेश यांच्या आवाजातली. यातल्या काही गाण्यांचे आपण झलक पाहूया आशिकमधले. मुकेशचं सोलो, ये तो कहो कौन हो तुम कौन हो तुम, ये तो कहो कौन हो तुम कौन हो तुम, हाँ मुझसे पूछे बिना दिल में आने लगे, मीठी नजरों से बिजली गिराने लगे, ये तो कहो कौन हो तुम कौन हो तुम. आणि एक आणखीन सोलो जे याचं टायटल सॉन्ग आहे, मैं आशिक हूँ बहारों का, नज़ारों का, इशारों का, मैं मस्ताना मुसाफिर हूँ जवां धरती के राहों का, मैं आशिक हूँ बहारों का. आणि आणखीन एक सोलो मुकेशच्या आवाजातलं, तुम आज मेरे संग हंस लो, तुम आज मेरे संग गालो, और हंसते हंसते इस जीवन की उलझी राह सवारो, तुम आज मेरे संग हंस लो. आणि मुकेशचाच एक सोलो आणखीन, तुम जो हमारे मीत न होते, गीत ये मेरे गीत न होते, तुम जो हमारे. यानंतरचा एक एकूण 60च्या दशकातला सिनेमा ज्याचं नाव एक दिल सौ अफसाने. राजकपूर वहिदा रहमान ही जोडी, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत आणि शैलेंद्र. यातलं काही गाण्याची झलक, हे युगलगीत मोहम्मद रफी आणि लताजी यांच्या आवाजातलं. तुम ही तुम हो मेरे जीवन में, फूल ही फूल है जैसे चमन में, तुम ही तुम हो मेरे जीवन में, फूल ही फूल है जैसे चमन में. आणि मुकेशच्या आवाजातलं हे सोलो, कुछ शेर सुनाता हूँ मैं, कुछ शेर सुनाता हूँ मैं, जो तुझसे मुखातिब है, एक हुस्न परी दिल में है जो उनसे मुखातिब है. आणि मुकेशच्याच आवाजातलं आणखीन एक सोलो शास्त्रीय सुरावटीतलं, सुनो जी सुनो हमारी भी सुनो, अजी मेहरबा हमारी भी सुनो, ना टप्पा न ठुमरी न गज़ल है न कजरी, ये रागिनी है प्यार की, सुनो जी सुनो हमारी भी सुनो. आणि आजच्या एपिसोडमध्ये शेवटचा तिसरी कसम, 1965मध्ये आलेला हा गीतकार शैलेंद्र यांनी हा चित्रपटाची निर्मिती केली होती. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार शैलेंद्र, हसरत जयपुरी, यामध्ये वहिदा रहमान, राजकपूर ही जोडी होती. यातले मुकेशचे 3 सोलो आजही खूप लोकप्रिय आहेत. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. आणि दुसरं, सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है, सजन रे झूठ मत बोलो. आणि तिसरं, सजनवा बैरी हो गए हमार, चिठिया हो तो हर कोई बाचे, भाग न बाचे कोई, करमवा बैरी हो गई हमार. तर 50 आणि 60च्या दशकातील राज कपूरच्या काही सिनेमाच्या काही गाण्याच्या आठवणी आपण केल्या. एपिसोड कसा वाटला अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सांगा चॅनल सबस्क्राईब करायला. स्वर शुभेच्छा. भाग तिसऱ्यामध्ये राज कपूरच्या पिक्चरच्या आणखीन काय आठवणी. नमस्कार.